भाद्रपद महिन्यातील अनंत चतुर्दशीनंतरचा पंधरा दिवसांचा काळ आपल्याकडे पितृपंधरवडा म्हणून ओळखला जातो. कोकणात हे तवसाचे घारगे गणेशोत्सवात, गौरीपूजनात तर केले जातातच, शिवाय पितृपक्षात श्राद्धासाठीही या काकडीच्या गोडवड्यांचा मान असतो. हे असे छान पोकळ वडे कसे बनवायचे, त्यासाठी गुळाचं अचूक प्रमाण काय असावं, तसेच हे वडे अजिबात तेलकट होऊ नये म्हणून काय काळजी घ्यावी, हे सगळं अगदी सोप्या पद्धतीने आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. नमस्कार, मी श्रद्धा स्वागत करते तुम्हा सर्वांचं श्रद्धाज रेसिपीजमध्ये. बघा, या वड्यांसाठी मी हे तवसं घेतलं आहे. तवसं म्हणजे काय, तर ही जून झालेली काकडी आहे. पण अगदीच हे तवस नाही मिळालं तर आपली नेहमीची ही काकडी वापरली तरी चालेल. हां, या अशा जून झालेल्या काकडीपासून बऱ्याच प्रमाणात गर निघतो, त्यामुळे ही अशी जून काकडी या वड्यांसाठी वापरावी. आता या तवसाचा मागचा आणि पुढचा भाग सुरीने काढून घ्यायचा आहे. मधून हे असं चिरून घ्यायचं. बघा, या तवसामध्ये या अशा कडक बिया असतात त्या मात्र काढायच्या. हं. आता हे आणखी दोन भाग करून घेतले. अगदी जरासा हा जो डागाळलेला भाग आहे तो मी काढून घेते. या अशा चमच्याने बिया काढून घ्यायच्या, अगदी सहज बिया निघून येतात. शक्यतो या अशा सगळ्या बिया काढून घ्यायच्या, नाहीतर वडा थापताना जर का अधेमध्ये बी आली ना तर मात्र वडा फुगत नाही. हां, सगळ्या बिया मी इथे काढून घेते. या बिया काढताना हे जे पाणी जमा झालं आहे हे आपण पुढे वापरणारच आहोत. बघा, या काकडीचं मी साल काढलेलं नाही आहे. याचं कारण म्हणजे आपण जेव्हा ही काकडी किसतो ना तेव्हा या सालीचा आपल्या हाताला धरायला आधार होतो आणि काकडी भराभर किसून होते, त्यामुळे शक्यतो साल काढू नका. हं. सगळी काकडी मी किसून घेतली आणि हा सालाचा भागही अगदी सहज वेगळा झाला आहे. याचप्रमाणे काकडीचे सगळे काप किसून घ्यायचे. याचप्रमाणे सगळे काकडीचे काप मी किसून घेतले. हे जे बिया काढताना पाणी वेगळं झालं होतं ते मी असंच गाळून घेते, म्हणजे वाया काहीच जाणार नाही. आता हा काकडीचा किस आपण मोजून घेणार आहोत. बघा, हा काकडीचा किस अगदी हलक्या हाताने थोडासा दाबून घ्यायचा आणि पिळून त्यातलं पाणी वेगळं करायचं आहे. गुळाचं आणि तांदूळ पिठीचं प्रमाण काय असावं याचा अंदाज येण्यासाठी हा काकडीचा किस मोजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपण काकडीचा किस आणि पाणी दोन्ही वेगळं करून घेतलं आहे. आता मोजून घेऊयात. गुळाचा आणि पिठाचा अगदी अचूक अंदाज यावा यासाठी कोणत्याही वाटीने हे पाणी मोजून घ्यायचं आहे. ही एक वाटी, आणि ही दुसरी वाटी म्हणजे काकडीचं पाणी हे दोन वाट्या आहे. बघा, या अशा वाटीने मी पाणी मोजून घेतलं आहे. याच वाटीने आपण काकडीचा किस मोजून घेणार आहोत. हा एक वाटी काकडीचा किस आहे आणि अंदाजे ही दुसरी वाटी भरली आहे. बघा बघा म्हणजे दोन वाट्या काकडीचा किस आणि दोन वाट्या काकडीचंच पाणी आहे. आता गुळाचं प्रमाण म्हणजे जेवढा किस त्याच्या निम्मा गूळ घ्यावा. दोन वाट्या आपला काकडीचा किस आहे त्यासाठी हा एक वाटी चिरलेला गूळ घेतलाय. दोनास एक हे प्रमाण गोडीला अगदी बरोबर आहे, पण जास्त मात्र गूळ वाढवू नका, नाहीतर वडे कडकही होतात आणि लालसरही होतात. चवीला जरासं मीठ घालायचे आणि वड्यांना रंग सुंदर यावा यासाठी ही किंचित हळद घालायची. आता हे मिश्रण गॅसवर ठेवायचं आहे आणि अगदी मंद आचेवर पाच ते सात मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे. हे मिश्रण मी आता गॅसवर ठेवलं आहे. बघा, गूळ हलकासा विरघळू लागलाय. आता झाकण ठेवायचं आहे आणि पाच मिनिटांची वाफ काढून घ्यायची. गूळ काकडी छान एकजीव शिजून आलं की वडे छान गरगरीत फुगून येतात आणि मऊही होतात. त्यामुळे काकडी छान झाकण ठेवून गुळामध्ये शिजवून घ्यायची. हं, ही अशी एखादी बी वगैरे राहिली असेल तर काढून घ्यायची. आता हे मिश्रण पूर्णपणे शिजलं आहे. आता यामध्ये एक चमचा साजूक तूप घालायचं आहे. तुपामुळे छान सुवास तर येतोच, पण वडे हलके व्हायलाही मदत होते. अगदी शेवटी ही वेलची जायफळाची पूड घालायची. जायफळ छान ताजं ताजं किसून घातलं तरीही चालेल. हं, सगळं एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि गॅस बंद करायचं आहे. हे मिश्रण आता अत्यंत गरम आहे. याच्या एखाद दोन वाफा निवळल्या की मग आपण यामध्ये पीठ घालायचं आहे. अगदी उकळत्या मिश्रणात पीठ घातलं तर मात्र वडे अतिशय तेलकट होतात, त्यामुळे छान एखाद दोन वाफा निवळू द्यायच्या आणि मगच पीठ घालायचं. हं, बघा, साधारण पाच ते सात मिनिटं झाली आहेत गॅस बंद करून. मिश्रण गरम आहे पण वाफाळतं नाही आहे. आता आपण यामध्ये तांदूळ पिठी घालायची. ही एक वाटी, ज्या वाटीनी आपण सगळं साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीनी दोन वाट्या आपण तांदूळ पिठी घालायची आणि ही दुसरी वाटी. त्याच वाटीनी ही अर्धी वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठामुळे वडे छान मऊसूत होतात. मी पुन्हा एकदा आठवण करून देते, गॅस मी केव्हाच बंद केला आहे. ज्या वाटीनी आपण सगळे जिन्नस मोजले त्याच वाटीनी मी तांदूळ पिठी आणि गव्हाचं पीठ घेतलं आहे. हं, आता हे सगळं आपल्याला छान मिसळून घ्यायचं आहे. हे मिश्रण बऱ्यापैकी गरम असल्यामुळे हे असं चमच्याने मिसळून घ्यायचं.
आणि हाताला सोसवेल असं झालं की मग हाताने मिसळून घ्यायचं. बघा, हे थोडंसं मला ओलसर वाटतंय, त्यामुळे थोडीशी तांदूळ पिठी मी यामध्ये वाढवणार आहे. बघा, ही अशी थोडी थोडीशी तांदूळ पिठी मिक्स करायची, म्हणजे अगदी योग्य अंदाज येतो. दोन वाटी काकडीच्या पाण्याला दोन वाटी तांदूळ पिठी हे जरी अगदी योग्य प्रमाण असलं तरी तांदळाच्या पिठीवर थोडंसं प्रमाण मागे पुढे होऊ शकतं. हं, आपण जेव्हा हाताने हे मिसळतो ना तेव्हा आपल्या हाताला त्याचा अंदाज तर येतोच, पण मी पुढे जाऊन तुम्हाला सांगणारच आहे की आपण एकूण किती तांदूळ पिठी घेतली. बघा, इथे मला ही अर्धी वाटी पूर्ण पिठी लागली आहे. जरासा तेलाचा हात लावून पुन्हा पीठ थोडंसं मळून घ्यायचं. यामध्ये गूळ असल्यामुळे हे पीठ जरासं हाताला चिकटतं, म्हणजे हे पीठ मळण्यासाठी मला पूर्ण अडीच वाट्या तांदूळ पिठी आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ लागलं आहे. लगेचच तेलाचा जरासा हात घ्यायचा आणि हे असे गोळे करून घ्यायचे, म्हणजे पुन्हा पुन्हा आपले हात खराब होत नाहीत. या आकाराचे मी सगळे गोळे करून घेते. हे पीठ फार मुरवण्याची गरज नाही आहे, कारण आपण हे पीठ जेवढं जास्त ठेवू तेवढं ते सैल होत जातं आणि मग वडा थापता येत नाही. बघा, मी तुम्हाला हा गोळा थोडासा दाबून दाखवते. पीठ आपल्या हाताला कुठेही चिटकत नाही आहे, म्हणजे गुळाचं आणि पिठीचं प्रमाण हे अगदी योग्य झालेलं आहे. हे असे एका हाती गोळे केलेले असले की आपल्याला भराभर वडे थापता येतात. एवढ्या प्रमाणात साधारण बावीस ते पंचवीस वडे होतात. सगळे गोळे मी इथे करून घेतलेत. आता वडे थापायला घेऊया. हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे, हां, म्हणजे ते कोरडं होत नाही. बघा, वडा थापण्यासाठी मी इथे केळीच्या पानाला थोडासा तेलाचा हात लावून घेते. हा एक गोळा घेतला, हातावर असा एकसारखा करून घ्यायचा आहे. या पुढच्या बोटांनी वडा एकसारखा एकाच दिशेने छान थापून घ्यायचा आहे. या वड्यांच्या कडा हलक्याशा फाटल्या जातात, कारण आपण यामध्ये काकडीचा वापर केला आहे. अगदी पातळ नाही आणि अगदी जाड नाही असे वडे थापून घ्यायचे. बघा, वडा छान थापून झालाय. ही इतपत जाडी मी ठेवली आहे. केळीच्या पानावर वडा थापायला शक्य नसेल तर असा पॉलिथिनवर थापून घ्यायचा. हां, छान एकसारखा आणि एकाच दिशेने वडा थापला की मस्त छान फुगून येतो. बघा, हाही वडा छान थापून झालाय.
आणि वडा अगदीच थापणं शक्य नसेल तर ही अगदी सोपी पद्धत. हा असा गोळा घ्यायचा, पॉलिथिनवर ठेवायचा, जर असं तेलाचं बोट लावायचं, पॉलिथिनची दुसरी बाजू त्यावर ठेवायची आणि या अशा ताटलीने अगदी अलगद एकसारखा दाब देऊन घ्यायचा. बघा, अजिबात मेहनत न घेता हाही वडा छान थापला गेलाय. या प्रकारे सगळे वडे थापून घ्यायचे. शक्यतो हे वडे एकदम करून नाही ठेवायचे, कारण पीठ सैल होत जातं आणि मग वडे आकार धरत नाही. त्यामुळे हे काकडीचे वडे करताना एकीकडे थापायचे आणि एकीकडे तळायला घ्यायचे. काही भागात वडा थापून झाल्यावर हे असं छिद्र केलं जातं. आता वडे तळायला घेऊया. इथे तळणीच्या कढईमध्ये तेल कडकडीत गरम करून घेतले, त्यामध्ये हा वडा सोडायचा आहे. हे असं अगदी हलक्या हाताने तेल उडवायचं आहे. बघा, वडा छान फुगून आलाय. आता वडा उलटायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनेही छान तळून घ्यायचा आहे. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि वडा काढून घ्यायचा. अजून एक वडा मी तुम्हाला तळून दाखवते. आपण जसा वडा थापला तसाच वडा तेलामध्ये सोडायचा आहे. हे असं अगदी हलक्या हाताने तेल उडवायचं आहे. बघा, वडा छान फुगून आलाय. हे वडे फक्त एकदाच उलटायचे आणि लगेच दुसऱ्या बाजूने काढून घ्यायचे. हां, फार उलटपालट केल्यामुळे वडा तेलकट तर होतोच पण कडकही होतो. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आणि वडा काढून घ्यायचा. बघा, सगळे वडे अगदी छान फुगून येत आहेत. याच प्रकारे सगळे वडे तळून घ्यायचे. हा मध्ये छिद्र केलेला वडा देखील बघा कसा छान फुगलाय. लक्षात ठेवा, हे वडे मध्यम आचेवर तळायचे. अगदी मंद आचेवर तळले तर हे वडे कडक होतात. हं, प्रकारे सगळे वडे मी तळून घेते. बघा, या प्रमाणात केलेले काकडीचे गोड वडे अजिबात तेलकट होत नाहीत आणि हे आतून असे छान पोकळ होतात. हे काकडीचे वडे दोन ते तीन दिवस छान टिकतात. हे काकडीचे वडे खिरीसोबत तर अतिशय उत्तम लागतातच, पण घरी कडवलेल्या रवाळ तुपासोबत तर अतिशय सुरेख लागतात. या प्रमाणात हे गोड वडे तुम्हीही करून बघा आणि तुमचे अभिप्राय मला जरूर कळवा. धन्यवाद.